तर जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. मित्र हो, भरपूर जणांचे मॅसेज येत होते, भरपूर जणांचे कॉल येत होते की जर्सी नका, आम्हाला गावरान पाहिजे, आम्हाला गीर पाहिजे. तर खूप जणांच्या मॅसेज आणि कॉलच्या रिक्वेस्टवरून आपण आज जे जर्सी आहे, जी क्रॉस गीर पण आहे आणि जर्सी आहे, जर्सी क्रॉस गीर जिला आपण बोलू शकतो ती गाय, आणि एक तिकडे बघू शकता ती गावरान गाय. म्हणजे या दोन्ही तुमच्यासाठी स्पेशल आपण घेऊन आणले आहेत, तुमच्या कॉलच्या आणि तुमच्या मॅसेजच्या सांगण्यावरून आणलेले आहेत. तर मित्र, जर तुम्हाला ही गाय पाहिजे असेल तर आताच आपल्या फार्मला भेट द्या, गाय घेऊन जा. होम डिलिव्हरीची सुविधा आपण फ्री दिलेली आहे. तर मित्र हो, ही गाय क्रॉस गीर म्हणू शकतो हिला आपण, जर्सी क्रॉस गीर म्हणजे जेणेकरून जर्सी क्रॉस गीर फक्त प्युअर गीर नाही. प्युअर गीर जी असती ती तिथे तुम्हाला मी सांगितलेले आहे तत्व की कान जे असतात ते एकमेकाला लागतात आणि शिंग, तर हिच्या शिंगामध्ये आणि कानामध्ये सेम असू शकते. हिला खंदा नसतो, खंदा कमी प्रमाणात असतो, 25% खंदा असतो फक्त. आणि ही जर्सी क्रॉस गीर असते. तर ही तुम्हाला मी काय दाखवतो बघा. मित्र, तुम्ही काय बघू शकता, काहीचा कास ही आत्ता आपल्याकडे आणल्यानंतर समजा आता ही हिला आता क्रॉस होईल, आतापर्यंत क्रॉस नाही गेलेली. जवळपास तुम्ही इथं लेवल बघू शकता, माझ्या छाती इतकी उंच गाय आहे, जवळपास हिटला आलेलीच गाय आहे. तर ही आत्ता क्रॉस जाईल, आतापर्यंत क्रॉस गेलेली नाहीये मित्र. आणि गाय एकदम शांत आहे. तिचा जर तुम्ही आत्ता कास बघितला तर तुम्हाला मी तिचा कास दाखवतो. एक मिनिट, तिचा कास दाखवा. तिचा तुम्ही कास, मासाचा कास तुम्ही बघू शकता. मासाचा कास इतका लांब आहे, इतका मोठा तुम्ही कास तुम्ही बघू शकता. आणि हिची किंमत तुम्ही ऐकून दंग व्हाल, कारण की हिची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त आणि फक्त 20,000 रुपये. 20,000 रुपयामध्ये जिथं शेळीचं पिल्लू येत नाही तिथं आपण तुम्हाला जर्सी क्रॉस गीर देत आहोत. तुम्ही त्याचा मस्तक बांधा बघू शकता. ही गाय तुम्हाला फक्त आणि फक्त 20,000ला आपल्या फार्मला उपलब्ध केलेली आहे मित्रो. ही जर काय तुम्हाला पाहिजे असेल तर आताच मला संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, मला कॉल करा, मेसेज करा आणि कळवा. तुम्ही जिथूनही व्हिडिओ बघत असाल तिथपर्यंतची होम डिलिव्हरीची सुविधा तुम्हाला फ्री दिली जाईल मित्रो. एकदम शांत संयमी अशी तुम्हाला कालवड भेटणार नाही, मार्केटलाही भेटणार नाही. ही आपण उपलब्ध केलेली आपल्या फार्मला आणि ही कालवड तुमच्यासाठी फक्त आणि फक्त 20,000ला, जिथं 20,000ला छोटं शेळीचं पिल्लू म्हणजे शेळीसुद्धा येत नाही त्या दामामध्ये आपण तुम्हाला कालवड देत आहोत मित्रो. ती बी प्युअर जर्सी क्रॉस गीर बघू शकता तुम्ही. तिच्या कानाची साईज जी आहे ती गीर सारखी आहे, मस्तकाची साईज गीर सारखी आहे, खांदा नसल्या कारणास्तव जर्सी आहे. तर मित्र, ही जर्सी क्रॉस गीर तुम्हाला फक्त आणि फक्त आपण आपल्या फार्मला उपलब्ध केलेली आहे आणि फक्त किंमत एकदम कमी, एकदम एकदम म्हणजे अशी एकदम किंमत कमी केलेली आहे, 20,000 रुपये. आणि यातही काही तुम्हाला डाऊट वाटला तर व्यवहारात तुम्हाला फार्मला भेट दिल्यानंतर काहीतरी होईल मित्र, त्याचंही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, तुम्हाला आपण आज देणार आहोत फक्त 20,000ला. एकदम शांत संयमी तुम्ही बघू शकता, आताची एवढी शांत आहे, किती शांत राहिली पुढे चालून, एकदम शांत गाय अशी ही फक्त तुम्हाला 20,000ला आपण देऊ केलेली आहे. तर मित्र, ही जर गाय तुम्हाला आवडली असेल तर आत्ताच मला संपर्क करा, कॉल करा, मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर पण माझा हाच आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज पण करू शकता. तुम्हाला जर दुसऱ्या गायीच्या फोटो हव्या असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मागून घेऊ शकता. आणि तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर मित्र नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. तर मित्र हो, असेच मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ, नवनवीन जनावरं घेऊन येणार आहे. अशीच साथ द्या, असाच तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.